Vidarbha Vandan News.
Chikhli मतदारसंघातील लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने व माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या पुढाकाराने एक ऐतिहासिक सोहळा आपल्या चिखली शहरात होणार आहे. महाराष्ट्रातली पहिली देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्था चिखलीमध्ये स्थापन होत आहे. माता भगिनींनो, तुम्हाला आर्थिक बळ देणाऱ्या या पतसंस्थेचे उद्घाटन शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पावन रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर राज्याचे महसूल मंत्री माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या शुभ हस्ते होणार असून राखी पौर्णिमेनिमित्त मुख्यमंत्री माननीय श्री देवाभाऊ फडणवीस यांनी आपल्याला ही अमूल्य भेटच दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींनो, मोठ्या संख्येने या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्यास या आणि पतसंस्थेच्या सभासदही व्हा, कारण ही तुमची पतसंस्था आहे. लाडक्या बहिणींच्या सेवेसाठी आपल्या लाडक्या बहिणीने सुरू केलेली ही विशेष पतसंस्था आहे. या पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी रक्षाबंधनाचाच मुहूर्त ठरवला, कारण बहीण भावाचं नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन आहे. राखी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सुरू होणारी ही पतसंस्था चालवणे आणि सर्वांचा उत्कर्ष साधणे ही जबाबदारी ही माता भगिनींनो तुमचीच आहे. मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या नावाने आणि माननीय आमदार सौ श्वेताताई महाले यांच्या पुढाकाराने स्थापन होत असलेल्या या पतसंस्थेच्या उद्घाटनाला शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता अंबिका कॉम्प्लेक्स, मेन रोड, चिखली येथे जास्तीत जास्त संख्येने महिला भगिनींनी यावे. तुमच्या आर्थिक समृद्धीचा पाया म्हणजे देवाभाऊ लाडकी बहीण नागरी सहकारी पतसंस्था चिखली, खास महिलांसाठी महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था.